Maregaon Varta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अत्याचाराच्या गुन्ह्यातील आरोपी चोवीस तासात अटक. रस्त्याने जाणाऱ्या एका तरुणीला घरी सोडण्याचे कारण सांगत कारमध्ये बसवून जंगल परिसरात नेऊन अत्याचार करणाऱ्या अनोळखी आरोपीस तक्रारीनंतर चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी सत्तावीस मे रोजी रात्री केली. आशिष गुलाबराव तलमले, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार किन्ही असे त्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी सविस्तर असे की शहरात राहणारी एक एकोणतीस वर्षीय तरुणी आणि मार्गाने वनवासी मारुती मंदिर परिसराकडे गेली असता त्या ठिकाणी एका चारचाकी वाहनासह आलेल्या अनोळखी व्यक्तीने तिला घरी सोडतो असे सांगत वाहनात बसवून नेले. ती एकटी असल्याचा फायदा घेत तिला आणि मार्गावर असलेल्या जंगल परिसरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिला घराच्या परिसरात सोडून दिले. या प्रकरणी पीडितेने आई वडिलांना सोबत घेत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अनोळखी आरोपीवर गंभीर गुन्हे नोंद करण्यात आले होते.